नमस्कार मी भरत आवताडे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण कि येत्या सोळा तारखेला उपसा सिंचन योजना बंद पडलेली आहे पाईप जाळलेले आहेत या कारणासाठी आम्ही नगर फाटा येथे सकाळी दहा वाजता पत्र आ, मोठ जनआंदोलन उभं केलं आहे आणि त्या आंदोलनात सर्वजण सहभागी होण्यासाठी सर्वांना आम्ही आवाहन करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे रास्ता रोको आणि आंदोलन दहिगा उपसा सिंचन योजना गेल्या सहा महिन्यापासून बंद आहे कारण ही योजना दोनशे सत्त्याऐंशी किलोमीटरची त्यातली छप्पन किलोमीटर योजना पूर्ण झाली बाकी सत्तांतर झाल्यानंतर आमदार बदलल्यानंतर ही योजना बंद पडली ती बंद का पडली आम्ही वेळोवेळी पाठबांधारे खात्याला खा जाऊन भेटलोय पत्र व्यवहार केलाय पण त्यांनी अद्यापही चालू केलेलं नाही ते का चालू केलं नाही का बंद आहे हा जाब विचारण्यासाठी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे भाऊ आपण जे आता आहे जरी फांडप्रेवा आमदारांचं आपण नाव घेत आहे त्यामध्ये म्हणजे आपले समर्थक असतील किंवा आपल्या त्यांनी काही प्रमाणात कशा प्रकारे नाव घेतलं गेलं कुठल्या बेसवर आपण नाही आम्ही नाव अजून घेतलंच ना आम्ही काय केलंय त्यांना तो अनुभव आलाय त्यांना तिथं ऑन द स्पॉट ते, ते ज्यावेळेस तिथं होते काम करा काम आढळलं होतं त्यावेळेस कोणी आढळलं त्यानंतर त्यांनी तो घटनाक्रम सांगितलाय त्यामुळे ते डायरेक्ट आरोप करतायत तसं मी कुठं घटनाक्रम बघितलेला नाही आम्ही पोलिसांवर प्रेशर आणणार आहे आम्ही परत आता भेटणार आहे की बाबा ही कोणी पाईप जळले का जाळले ह्याचा जा ह्या कारमाळ तालुक्याच्या जनतेला मिळाला पाहिजे आणि त्याचं उत्तर जनतेला मिळालं पाहिजे तुम्ही आता म्हणताय की हा उलगाडा झाला पाहिजे एक तुम्ही जनतेचं प्रतिनिधी करताय म्हणजे एका पक्षाच्या माध्यमातून त्यामुळे याची मागणी करणार आहे परंतु जे जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदारांनाच अद्यापपर्यंत त्याची भूमिका समोर स्पष्ट केलेली नाही नाही ठेकेदार समोर येतोय ना ठेकेदार काम चालू करायला येतोय वेळोवेळी काम आढळलं हो जाते जे काम झालेला आहे त्या संदर्भात दुसऱ्या वेळेस आहे तो अद्याप समोर आला ठेकेदारने येऊन तिथं गुन्हा दाखल केलेला आहे ठेकेदार आलेला होता ठेकेदारच्या लोकांनीच गुन्हा दाखल केलेला आहे ठेकेदार समोर येतोय कोण म्हणतो ठेकेदार येत नाही तो येतो आहे जे पाटील गटाचे प्रवक्ते आहे सुनील तोरकर यांनी तुला सांगितलं की जे काय आताचे आमदार आहेत विद्यमान आहे त्या म्हणजे आता हे एवढं जळीत पाय पाईपाचं जळीत काढ होतंय त्या संदर्भात सुद्धा विद्यमान आमदाराकडे साध्या ठेकेदाराने आलेलं कुठला नाही किंवा त्या संदर्भात कुठे तक्रारी कुठलेही भाष्य केलेलं नाही परंतु शिंदे समर्थकच या संदर्भात कुठे जर तो ठेकेदार येत नसेल म्हणूनच आम्ही आंदोलन हे उभा केलेलं आहे रास्ता रोख केलेला आहे की आम्ही प्रशासनाला धारेवर धरतोय प्रशासन त्या ठेकेदारावर कारवाई करेल काम नाही केलं तर आणि ते काम पूर्ण करून घेईल आमचं फक्त काम पूर्ण व्हावा एवढीच अपेक्षा आहे पाईप हे सुरक्षित ठिकाणी ठेवावं अशा अशा काही नियमावली आहेत किंवा जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी ते पाईप ठेवले पाहिजे अशा प्रकारचे कुठेतरी प्रवक्त्यांनी पाटील गटाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं परंतु या कुठंच नियमावली कुठंच म्हणजे फॉलो केलेलं नाही त्या आणि त्यामुळे कुठतरी असे प्रकार होत आहेत मग आपण जसं ह्या सर्व मागण्या करत आहात त्यात आमच्याकडे ठेकेदारावर अगदी बरोबर आहे ते पाईपा सुरक्षित पन, पाईप सुरक्षित ठेवायला पाहिजे पण हे सत्तांतर होईल किंवा हे पाईपलाईन काम बंद पडेल त्यांना जसं जसं पाहिजे आता ही जर तुम्ही एका ठिकाणी जर तर त्याला डबल खर्च येतो तिथून उचलून टाकण्यासाठी मग त्यांनी चालू कामामध्ये जिथं जिथं पाईप आवश्यक असतील अशा ठिकाणी त्यांनी पाईप टाकलेत असं काही कुठेही टाकलेत असंही म्हणता येणार नाही कारण जी लाईन चालू आहे त्या लाईनवरती ते पाईप टाकलेले आहेत आपण बंदीच निकेतून पाण्याचा विषय घेतात त्याचा आपल्या गावाला म्हणा किंवा आपल्या भागाला कशा बघायला काय करणार आमच्या पूर्व भागाची इतकी दैनंदिन अवस्था आहे काय आज जर तुमच्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही जर बरोबर आला आज त्या देवाली पासून सरबडो असेल कोंडे असेल वरकटणे असतील निंबोर असेल खिसरा असेल फिसरा असेल तुम्हाला सांगतो आमची जर पिकं तुम्ही येऊन बघितली सेलगाव असेल तर अतिशय समजा बिकट अवस्था झाली ही योजना जर तुम्हाला सांगतो बंदी नलिकेद्वारे जर चालू झाली तरच आम्हाला कुठेतरी पूर्व भागाला सुखा समाधानाचे आणि शेतकऱ्याचे दिवस येतील नाहीतर आमच्या पिढ्यान पिढ्या बरबाद होत चाललेत शेतकरी आता कुठंतरी उठून बसायला लागला होता त्याच्या मानव बुके घातल्यासारखं हे काम झालेलं आहे आणि जेओपन होईल आणि पण दिसत आहे त्याद्वारे कुठेतरी संबंधित इतर इतर नाही भूमिका बरोबर आहे आता हि जर ही जर भूमिका असेल तर तुमचं क्षेत्र जेवढं आहे तेवढ्याच क्षेत्राला ते पाणी मिळेल आणि तेवढ्याला पर्प्युलेशन मिळेल मग आमचं जी वाढीव केलेलं आहे तिसरे असेल खाली सालसा असेल साडा असेल जे काही भाग आहे तो जर तुम्हाला सांगतो हा वाढीव केला आहे मग आम्हाला पाणी मिळणारच नाही मग आम्ही कुठनं पाणी आणायचं आणि दुसरं गोष्ट ज्यावेळेस विद्यमान आमदार नारायण पाटील आमदार होते त्यावेळी दोन हजार सतराला बंद नलिकेद्वारे हा शासनाने जी आर काढलेला त्यावेळेस आबांनी भूमिका मांडायला पाहिजे होती की करमाळा तालुका वगळून हा जी आर तुम्ही काढा नंबर एक नंबर दोन नसेल तर तुम्हाला सांगतो आता आबानी दोन हजार सतराचा जी आर करमाळा तालुक्यासाठी बदलून आणावा आणि ओपनपणे पाणी द्यावा आणि आमच्या पूर्ण करून आम्हाला पाणी द्यावा एवढीच मागणी आमचं काहीच मत नाही तुम्ही हा जर जी आर बदलून आणला तर तुम्ही आता नळ्या काढून ठेका आमचं काहीच म्हणत नाही गुन्हा दाखल झालेला आहे हो दोन्ही वेळा गुन्हा दाखल झालेला आहे मग आता आपला आम, आम आंदोलन हे काम का थांबलंय हे काम पूर्ण झालं पाहिजे आम्हाला हे काम पूर्ण व्हायला किमान एक वर्ष लागल या वर्षी पाणी आलं नाही पुढच्या वर्षी तरी आम्हाला पाणी यावं आंदोलन करतोय तर तमाम ही पूर्व भागाचा प्रश्न नाही तमाम पूर्ण कर्मा तालुक्याचा प्रश्न आहे तर सर्वांना जे राष्ट्रवादीवर प्रेम करतात जे प्रेम करतात अशा सर्वांना मी आवाहन करतोय की आपण या आंदोलनाला सकाळी नऊ वाजता बरोबर अर्जुन नगर फाटा येथे उपस्थित राहावे आपल्या ह्या संपूर्ण आंदोलनाला इतरही कुठल्या संघटनांनी पाठिंबा दिलेला होय आम्हाला भाजपने पाठिंबा दिला आहे शिवसेनेने पाठिंबा दिला आहे मा सुद्धा कांबळेचा फोन आलेला होता तेही उपस्थित राहणार आहेत तसेच प्रहारचा पाठिंबा आम्हाला मिळाला आहे मनसेचा पाठिंबा आम्हाला मिळाला आहे तरी सर्व पक्षीय म्हणलं तरी आम्हाला पाठिंबा मिळाला आहे आणि आंदोलन आम्ही चांगल्या प्रकारे करू भाऊ गेल्या काही वर्षांपूर्वी आपण आमदार नारायण पाटील यांच्या गटाचे काम करू काय सांगाल कि बाबा त्यावेळेस म्हणजे त्या गटातून आपण या ठिकाणी आलेला तो कार्यकाळ कोणता का होता तो गट सोडलेला मी ज्यावेळेस आबांबरोबर काम करत होतो त्यावेळेस अशा पद्धती नव्हत्या आडवी नव्हती किंवा कुठल्याच कामाला व्यत्यय आणला जात नव्हता त्यावेळेस आबाचं वैयक्तिक नेतृत्व होतं आबा स्वतः निर्णय घेत होते म्हणून आम्हाला आबाची भूमिका पटत होती पण ती भूमिका बाजूला जाऊन तिथं ढवळाढवळ व्हायला लागली त्यावेळेस आम्हाला वाटलं की ही काय भूमिका बरोबर नाही म्हणून आम्ही बाहेर पडलो कोणत्या सांगितलं आम्ही लाच मतदानाच्या अगोदर आहे त्या अनुषंगाने त्यावेळेस म्हणजे आपण बरोबरच होतो जसं तुम्ही पाईपाच सांगितलं त्या अनुषंगाने आपण आपण विषयी चर्चा केली होती बंदिस्त द्वारेच पाणी यावं किंवा परकिरी होईल किंवा ओपन चालेल नाही नाही हे धोरणच होतं ना आबाचंही धोरण होतं ना की लाभ क्षेत्रात साडे दहा हजार हेक्टर क्षेत्र येते हे आपण क्षेत्र वाढवायचं हे आबाचा सुद्धा संकल्पना होती ना त्यावेळी जी बंदस्त पाईपलाईन ज्यावेळेस निघाली त्यावेळेस हे आबाची सुद्धा संकल्पना होती पण संकल ती संकल्पना ये कामलात येत येत नाही याचं उत्तर आम्हाला पाहिजे भाऊ आता आपण एक मोठं विधान केलेलं आहे की आबाचं एक क्षेत्र नेतृत्व होत ज्यावेळेस आपण ते काम करतो हो आता म्हणून आबाच म्हणजे पाटील जाताच किंवा आबाच नेतृत्व असं एक क्षेत्र नाही असं म्हणायचंय का आपल्याला असं असं म्हणायचं नाही आता काय होते माहिती का तुम्हाला सांगतो आबांनी त्या दिवशी सांगितलं की को ह्याच्या कोण आहे मला माहित नाही मग मा आबांनी एक करावा की आबांनी पोलिसांना आदेश द्यावेत की पाईप पुन्हा जाळे ठेकेदारांनी जाळले का माझी आमदारांनी जाळले का त्यांच्या लोकांनी जाळले इतर इतरत्र कुणी जाळेल ह्या ह्याचं उत्तर जनतेला मिळालं पाहिजे म्हणून म्हणणं की आबानी एक आदेश पोलिसला द्यावा आणि ह्याचा करावा भाऊ बंधन लेखीला पाटील गटात विरोध होत होता त्या अनुषंगाने माझे आमदार श्रीजमा शिंदे यांनी सोबत सांगितले की जर पाटील गटाला ह्या संदर्भात जर विरोध करायचा असेल तर त्यांनी मागीलच वर्षे म्हणजे आमदार सिनेमा शिंदे यांच्यात कार्यकाळात विरोध का केला असं तत्कालीन आमदार म्हणजे आताचे माझे आमदार यांनी स्टेटमेंट केलं बरोबर आहे ना आता ही योजना चालू माननीय आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते जयनभाऊ जगताप यांच्या हस्ते उद्घाटन करून चालू केलं ही योजना छप्पन किलोमीटरची मेन चार यांची पूर्ण झाली त्यावेळी तुम्ही विरोध करायला पाहिजे होता की ही ही हे जनतेला मान्य नाही आम्हाला मान्य नाही हे काम कुठेतरी थांबलं असतं आणि हे जर थांबलं असतं काम तर मला वाटतं जस ज्या पद्धतीने पाणी लोकांना जर वर्षी प्रमाणे मिळालं त्या त्या पद्धतीत लोकांना पाणी मिळालं असत भाऊ आता जर पाहिलं की राष्ट्रवादी पक्ष हा सत्ते सत्तेमधला पक्ष आहे आणि माझे आमदार सुनीम शिंदे आणि अजित दादा यांचे संबंध हे सर्व श्रुकार आहेत त्या अनुषंगाने आपण इथं जो प्रकार होते पाईप जाळण्याचा असेल किंवा आपल्या आंदोलनाचा प्रकार आहे किंवा आपल्या ज्या मागण्या शिंदे किंवा आता हे जे सोळा तारखेचं आंदोलन आहे ते आंदोलन आहे ते आमचं पाटबांद्र खात्याच्या विरोधात आहे काम का थांबलंय काय आणि दुसरं हा प्रकार पाईप जाळले जात आहेत काम पूर्ण होत नाही ह्या संदर्भात आमचे पक्षप्रमुख मान्य अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांना आम्ही पत्र घेऊन समक्ष हे आंदोलन झाल्यानंतर भेटणार आहे आणि दादांकडनं अपेक्षा आहे आमची की हे काम लवकरात लवकर दादा सुरळीतपणे मार्गी लावतील आतापर्यंत शिंदे काय भूमिका आहे त्यांनी ही योजना अतिशय म्हणजे त्यावेळेस निधी नसताना दादांकडे चार चार हेलपाटे मारून ही योजना आणली आणि ही योजना पूर्ण हवी अशीच त्यांची अपेक्षा आहे दुसरी काय त्यांची अपेक्षा नाही असेल किंवा प्रकल्प आहे योजना आहे पूर्ण होण्यासंदर्भात किंवा सर्वच प्रलंबित काय त्यांची भूमिका काय त्यांची भूमिका तशीच आहे ना काम हे पूर्ण झालं पाहिजे आणि हे काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला सांगतो आम्ही त्यांच्याही कानावर घातले आणि त्यांनाही सांगितलं की तुम्ही आदिदादांना दादांना हे बोललं तर हा काम पूर्ण होईल आमच्या दारात पाणी येईल आमच्या पूर्व भागाची अतिशय बिकट परिस्थिती आहे असं आम्ही त्यांना एक कानावर घातले आणि आम्ही स्वतः एक शिष्टमंडळ घेऊन अजितदाजांना लवकरच भेटणार